नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या सरळ सेवा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, वाहन चालक यासह विविध पदांसाठी भरतीची संधी तुम्हाला मिळालेली आहे. अगेन सरळ सेवा भरती अंतर्गत महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे. मित्रांनो, कमीत कमी दहावी उत्तीर्ण जरी असाल तरी तुम्ही या ठिकाणी शिपाई पदासाठी अर्ज करू शकता. पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये कमीत कमी पे स्केल तुमचा पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे हा राहणार आहे. सॅलरी बेस्ड इन क्लास आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे. तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. आज आपण या भरतीबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. येणाऱ्या काळातील सर्व अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत या ठिकाणी पाहता येतील. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे. आता ज्या काय मित्रांनो बाजार समितीसाठी रिक्रुटमेंट होत असते त्यासाठी गव्हर्नमेंटचा पे स्केल असतो किंवा महाराष्ट्र शासनाची नोकरी तुम्हाला त्यात कन्सिडर केली जाते. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची नोकरी तुम्हाला मिळत आहे, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनेच तुम्ही तयारी करणे आवश्यक आहे आणि यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी सरळ सेवा पद भरती अंतर्गत मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपण बघूया कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी संवर्ग निहाय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे त्यांनी मेन्शन केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कनिष्ठ लिपिक याच्या टोटल तीन जागांसाठी भरती होत आहे. जे कॅटेगरी विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील, ज्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, इतर मागासवर्गीयांसाठी एक जागा आहे, तर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय एक जागा महिलांसाठी त्यांनी ठेवलेली आहे. अशा तीन जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. शिपाई पदाच्या टोटल सात जागा आहेत मित्रांनो. महत्त्वाचं पद आपण या भरतीमधलं म्हणू शकतो, ज्याचा अगेन कॅटेगरी विश्लेषण तुम्हाला पाहता येईल. प्रत्येक कॅटेगरीला एक जागा तुम्हाला या ठिकाणी शिपाई पदासाठी पाहता येत आहे. सो सर्व कॅन्डिडेट्स या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. भुईकाटा ऑपरेटर याच्या दोन जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. महत्त्वाचं पद पे स्केल यासाठी चांगला आहे. वीज संत्रीसाठी एक जागा आहे, यासाठी सुद्धा पे स्केल चांगला आहे, एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. या व्यतिरिक्त वाहन जागा वाहन चालकची एक जागेसाठी भरती होत आहे. अशा टोटल चौदा जागा या रिक्रुटमेंट या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. सो नंबर ऑफ वॅकन्सी जर बघितला कम्पेअर्ड टू इतर ज्या एपीएमसी प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आहेत त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं चांगल्या आहेत. तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. चौदा जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक, शिपाई, भुईकाटा ऑपरेटर, वीज संत्री, वाहन चालक ही पदे भरली जाणार आहेत. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, सेवा प्रवेशानुसार किमान शैक्षणिक अर्हता व पदनिहाय वेतन श्रेणी तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी शासनमान्य संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी हा पहिला क्रायटेरिया असणार आहे व M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स तुमचा असणे आवश्यक आहे. तसेच मराठी टंकलेखन किमान तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिटाचे असणे आवश्यक आहे. किंवा म्हणलेला आहे कोणतेही एक असेल तरी चालेल. यासाठी पे स्केल एस सहाचा एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे तुम्हाला पाहायला मिळत आहे. शिपाई पदासाठी दहावी पास सर्व कॅन्डिडेट्स एलिजिबल होतील. या व्यतिरिक्त दुसरं कोणताही क्रायटेरिया त्यांनी मागितलं नाही. टेन पासवर तुम्ही पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे हा पे स्केल मिळवू शकता. सात जागा या पदाच्या भरल्या जात आहेत.
भुईकाटा ऑपरेटरसाठी I T I fitter शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधला I T I असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर M S C I T किंवा समतुल्य कोर्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पे स्केल चांगला आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. वीज संत्रीसाठी I T I electrician असणे आवश्यक आहे. I T I certificate तुमचं plus M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणता कोर्स असेल तर अप्लाय करू शकता. यासाठी पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे. आणि वाहन चालकासाठी दहावी उत्तीर्ण व चार चाकी किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना असेल तर तुम्ही या एस सिक्सच्या पे स्केलसाठी एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे जो पे स्केल आहे त्यासाठी अर्ज करू शकता. सो पदाचं नाव, शैक्षणिक पात्रता, पे स्केल मी तुम्हाला या ठिकाणी कव्हर केलेला आहे. पुढे आपण बघूया यासाठी असणार एज लिमिट कशा प्रकारे असणार आहे. तर ओपनसाठी मित्रांनो अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे दोन सहा दोन हजार पंचवीसला या डेटला तुमचं एज लिमिट ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष राहील. राखीव प्रवर्गासाठी तेच एज लिमिट अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी राहणार आहे. So maximum forty three years age limit हे कॅटेगरीला रिझर्वेशनच्या अंडर तुम्हाला मिळत आहे. ओपनसाठी मात्र अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढे बघा या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी. सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ज्यामध्ये सर्व पदांकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदासाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. भुईकाटा ऑपरेटर, वीज तंत्री, वाहन चालक या पदांसाठी एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. त्याचबरोबर स्वतंत्र तुमची परीक्षा फी सुद्धा त्या ठिकाणी भरायची आहे. जी वेबसाईट आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही ही फी किंवा हा फॉर्म त्या ठिकाणी फिलअप करू शकता. मात्र रिक्रुटमेंट प्रोसेस ही सरळ सेवासाठी जी असते त्याच प्रकारची मित्रांनो राहणार आहे. सिलेबस जवळपास सेमच राहणार आहे, त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन तुमची कंटिन्यू करू शकता. आता यासाठी अप्लाय करण्यासाठी परीक्षा शुल्क बघा, राखीव प्रवर्गाकरता पाचशे रुपये फॉर्म फी आकारलेला आहे, तर अराखीव प्रवर्गाकरता सातशे रुपये फॉर्म फी तुम्हाला भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना ही फी तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. महत्त्वाचं आहे, फी भरल्याशिवाय तुमचा फॉर्म ग्राह्य धरला जाणार नाही आहे. यासाठी महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कालपासून सुरुवात झालेली आहे. एकोणीस पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीस तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, परीक्षेचा निकाल, कागदपत्र पडताळणीबाबत सूचना यानंतर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं आहे. A P M C Chhatrapati Sambhajinagar dot in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करून यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही जर जवळपासचे कॅन्डिडेट असाल किंवा महाराष्ट्रातून कोणी यासाठी अप्लाय करू शकतं. महाराष्ट्र शासनाची नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.